तिसऱ्या विश्व संमेलनातला कलारत्न दोन हजार पंचवीस हा पुरस्कार आपण सन्माननीय रितेश.देशमुख यांना प्रदान करणार आहोत. मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की आपण विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस कलारत्न पुरस्कार सन्माननीय रितेश.देशमुख यांना प्रदान करावा. तुझे मेरी कसम या सिनेमापासून रितेश.देशमुख यांनी मराठी मनावर राज्य करण्यास सुरुवात केली. आपला महाराष्ट्राचा मुलगा हिंदी सिनेसृष्टीत भक्कम पायरून उभा याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे आणि त्यासाठीच तुम्हाला या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे. आणि यानंतर मी रितेश.देशमुख यांना विनंती करणार आहे की त्यांनी आपले विचार मांडावेत.
नमस्कार. विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आदरणीय सामा मराठी हृदयाची धडकन, माझे आवडते आणि जवळचे मित्र राज ठाकरेजी, आदरणीय व्यासपीठ, मला इथं पुरस्कार दिल्याबद्दल, कलारत्न पुरस्कार दिल्याबद्दल खरंच मी तुम्हा सर्वांचा अत्यंत अत्यंत आभारी आहे. माझ्या कामाची उंची इतकी नाहीये जेवढा मोठा अवॉर्ड होता, तरी सुद्धा मला तुम्ही सन्मानित केलं त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे. मराठी भाषा खरं म्हणजे मला वाटतं की मराठी घरात जन्म घ्यायला सुद्धा भाग्य लागतं आणि आपण खरंच खूप खूप भाग्यवान आहोत की जन्म घेतल्यानंतर पहिला शब्द आपल्या कानावर पडला तो मराठी शब्द होता आणि मराठीमुळेच आपली ओळख होते. मराठी भाषा ही किती जवळची आहे आपल्या सर्वांना सांगायची गरज नाही. मला स्वप्न सुद्धा मराठीतच पडतात.
हिंदी चित्रपटात काम केलं तरी सुद्धा स्वप्न मराठीतलेच होते. मला आठवतंय, दहा वर्ष मी हिंदी हिंदी चित्रपटात काम करत असताना माझे वडील मला म्हणाले होते की तू हिंदीत तर करतोयस पण मराठीत काय करणार आहेस? आणि त्या केली आपण आणि मराठी चित्रपट जो लय भारी पहिला चित्रपट मी केला, त्या चित्रपटाचं पहिलं नरेशन हे राज ठाकरेजींनी मला केलं होतं. यांनी मला फोन केला आणि मला म्हणाले, कुठे आहेस? मी म्हणलो, घरी आहे. घरी आहे. कधी? आत्ता. ह्यांच्याकडे उद्या, परवा, पुढच्या आठवड्यात काहीच नसतं. जे काय करायचं असतं ते आत्ता करायचं असतं. म्हणून जे काय होतं मी सोड सोडून मी घरी गेलो, घरी बसलो आणि मग एक गोष्ट तुला सांगायची आहे आणि मला नरेट करायची. मी म्हणलं ठीक आहे, कधी बसूया? आत्ता. मी म्हणलं ठीक आहे, आत्ताच बसूया. आणि नंतर राजीने खरंच फार कमी लोक असतात ज्यांना चित्रपटाचं नरेशन त्यांच्याकडून मिळतं, पण कारण त्याचं एकच होतं की त्यांच्या मनात एक विजन होतं की मराठीमध्ये असे चित्रपट व्हायला पाहिजेत. मी त्यांना म्हणालो होतो, मी त्यावेळेस दुसरा मराठी चित्रपट करत होतो, ते म्हणाले की तो करू नकोस, हा चित्रपट कर, हा एक ब्लॉकबस्टर चित्रपट आहे आणि तू हा नक्की कर. आणि तिथे माझ्या खरंच मराठी चित्रपटाची सुरुवात झाली, ती खरंच राजजींच्या मार्गदर्शनामुळे झाली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. गेल्या वर्ष काम करतोय, अकरा वर्ष प्रोडक्शन हाऊसमध्ये मी आत्तापर्यंत फक्त आणि फक्त मराठी चित्रपटच प्रोड्यूस केलेली आहेत, याचा मला जास्त अभिमान आहे. मी हिंदी चित्रपटात जरी काम करत असलो तरी मराठी चित्रपट करणं मी सोडलं नाही, कारण मराठी चित्रपट आणि मराठी भाषा ही माझ्या हृदयात आहे आणि ती सदैव राहणार आहे. परत एकदा मला खरंच इथे सन्मानित करून माझा जो मान वाढवलाय त्याबद्दल मी तुमचा अत्यंत आभारी आहे उदयजी, आणि आपल्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. ज्यांच्या भाषणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात, तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये मी जास्त वेळ घेणार नाही. परत एकदा धन्यवाद. Thank you.